हा बादशाह षटकारांचा आहे, तो चौकार खेळत नाही, तो षटकार खेळतो. 5 चेंडू आणि अजून देखील 22 धावांची गरज. 5 चेंडू 22 धावा. यावेळेस बघा नक्कीच मोठा स्ट्रोक खेळला आहे. चेंडू जाईल सीमारेषा पार, पंच कवतील, धावा मिळतील 6 षटकार. ब्लॅक टी शर्ट चेंडू आणा. मैदानाच्या आतमध्ये आपण बघतोय दुसऱ्या चेंडूवरती षटकार आलाय. पुन्हा चेंडू हवेत खेळला गेलाय आणि पुन्हा पुन्हा षटकार आलाय. यावेळेस सगळ्यात लांब षटकार. दर्जाची फटकेबाजी राजूच्या माध्यमातून. 3 चेंडू 10 धावांची गरज. सामना कुठे होता, कुठे घेऊन चाललाय. यावेळेला तिसरा षटकार आलाय. तिसरा षटकार खेळला गेलाय बाजीरावच्या गोलंदाजीवरती. पुन्हा पुन्हा आक्रमण, षटकारांची हॅट्रिक. चला तुम्हाला रुकडी संघाचा तुम्हाला जिगर आवडला असेल ना, रुकडी संघाचा जिगर तुम्हाला आवडला असेल ना, रुकडी संघाचा खेळ तुम्हाला आवडला असेल ना, रुकडी संघाचा जिद्द तुम्हाला आवडली असेल ना, तुम्हाला राजू दिघेची फलंदाजी राजू चव्हाणची फलंदाजी आवडली असेल ना, तर टाळ्या झाल्याच पाहिजेत. काय खेळलाय, प्रेक्षकांच्या मनावरती राज्य केलंय.